नमस्कार मित्रांनो, तुमचं Bhaucha Khel या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आठ दोन दोन हजार पंचवीस ही तारीख आहे आणि आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं मोगडा घातला होता. आज आपली पेरणी झालेली, ह्या वरच्या वावरात झालेली मित्रांनो, आणि खालच्या वावरात पेरणी चालू आहे. हे पाहू शकता, आज बुट्ट ट्रॅक्टर आहे आपल्या पेरणीसाठी आणि हे ड्रायव्हर खूप चांगले ड्रायव्हर आहेत आणि ट्रॅक्टर पण खूप चांगला आहे मित्रांनो. ते खूप चांगल्या प्रकारे पेरणी करत आहेत. आता हे आपल्या खालच्या तुकड्यात पेरणी चालू आहे मित्रांनो. आपण तुरीचं बी लावतोय आणि तूर लावतोय आणि ते तुरीचं बी आपण या कंपनीचं लावत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, सागर बीजचं खडका हे प्रोडक्ट आहे. याची प्राइस वगैरे बघू शकता, याची क्वांटिटी बघू शकता तुम्ही. हे आपल्याला फक्त तीनशे रुपयाला पर किलो पडलेला आहे आणि हा आपण यूज करत आहोत. पाहू शकता, एक राऊंड झालेला आहे मित्रांनो. मी काय म्हणतो, बी बघा ना एखादा, बी बघा ना, बी बी बघा, बी कमी झालंय.
आहे भागात
भागन या याच्यात टाकलं होतं मी, पण इकडलं काही चाललंच नाही.
उकडचा कसं काय
इकडलं काय नाही पडलं नाही राहत तिथे.
कुठं
पलीकड म्हणलं एका कोपऱ्यात पडन, थोडंच टाकलेलं आहे म्हणलं ते कडाचं.
किती टाकलं होतं? ते पिढी काढत नाही बदल तिकडे बी करून जाता नाही जाऊ हा आता काय घेतलं?
हा मग बदलता का? बदलता एवढ्याच्यात होऊन जाईल का ते?
हा हा किती जमत
एवढं चाल, मग कमी पडलं तर इकडलं तिकडं टाकू थोडं.
चालतंय.
हे बघा मित्रांनो, हे मालक आहेत भाऊसाहेब मुळे, राहणार घोडेगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. हे त्यांचं मशीन आहे, पेरणी मशीन आणि ट्रॅक्टर त्यांचं आहे. आणि हे ड्रायव्हर आहेत, हे आमचे मित्र मित्रच आहेत वाघमारे. चांगल्या प्रकारे हे ट्रॅक्टर चालवतात मित्रांनो, पाहू शकता. आणि पेरणी बघा, हे चाक विंगलं का मग तेव्हाच ते बी आतून पडतं. ही टेक्निक आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशी पेरणी केली जाते. आणि वरचं वातावरण पाहू शकता, आता थेंब थेंब पाऊस पडून राहिलाय. आता आम्हाला टेन्शन आलंय, जर जास्त पाऊस झाला तर आम्हाला पेरणी थांबवावं लागणार मित्रांनो. आणि जोराचा वारा पण चालू आहे, पाहू शकता वारं सुटलेलं आहे आणि थेंब थेंब चालू आहे. वारा असल्यामुळे असं वाटतं पाऊस येणार नाही मित्रांनो, पण वारं जर थांबलं तर पाऊस येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. आणि ह्या साईडला खूप मोठा नाला आहे, जे पावसाचं पाणी सांडतं साचतं ते इथं खूप मोठा नाला आहे. या बाजूला पहिलं आपलं फुटलं होतं, आपण दगडं लावून पूर्ण पॅक केलेलं आहे. आणि इकडच्या बाजूला पण दाखवतो तुम्हाला. आता मागं जे पाऊस झाला आहे ना तेव्हा ह्या इथं फुटलं होतं आपलं, आणि या फुटल्यामुळं बघू शकता हे इथून किती दो मोठे मोठे दगड आलेले आहेत आणि इथं नाल पडलेली आहे.
त्याच्यामुळे आपल्याला इथं पेरता येणार नाही मित्रांनो. चालन, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता, जेणेकरून आम्हाला तुमची मदत होईल. चला भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.